आज असलेल्या जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आंबिवली येथील आदिवासी महासंघ आणि संयुक्त आदिवासी उत्सव समितीतर्फे सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आज असलेल्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक भव्य अशी रॅलीही काढण्यात आली. आटाळी आंबिवली येथून निघालेली ही रॅली गावदेवी चौक, वाल्मिकी शाळा, आंबिवली स्टेशन, भास्कर शाळा, पाटील नगर मार्गे आटाळी गावात समाप्त झाली. त्यानंतर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते 10वी 12वीपर्यंत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या ठिकाणी सेवानिवृत्त कामगारांचाही सन्मान करण्यात आला. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही, निसर्ग देते देवपण श्रद्धेने जपलं तुम्ही, म्हणूनच सर्व आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही, अशी काव्यात्मक भावना व्यक्त करीत उपस्थित सर्व आदिवासी बांधवांना आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक अध्यक्ष आदिवासी महासंघ आंबिवली कल्याण गोरख जाधव, उपशहर संघटक प्रभाकर भोईर, विभाग प्रमुख रमण तरे, कोळी समाज महाराष्ट्र उपाध्यक्ष मारुती पाटील, ठाणे जिल्हा कोळी समाज अध्यक्ष नारायण पाटील, युवा सेना समन्वयक किशोर पाटील, गाव प्रमुख गजानन पाटील, दशरथ पाटील, रणदिवे मामा, शशिकांत पाटील, मंगेश भालेकर आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.